रात्रगस्ताच्या दरम्यान काल मिळालेल्या माहितीनुसार अ, पोलीस पाटील शिरोली पा अ, पोलीस पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी त्यांच्या गावात मेंढपाळ अ, संतोष बिरा करगळ यांच्याकडे एक अल्पवयीन मुलगी होती. ती बऱ्याच दिवसांपासून, गेल्या दोन वर्षापासून त्यांच्याकडे असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. तर अ, तिला आज तिच्या आई आईवडिलांचा शोध घेण्यासाठी अ, तिच्यावरती जो गुन्हा अ, दाखल आहे त्या संतोषवरती, त्यानुसार त्याला लोणावळा पोलीस स्टेशन ग्रामीण इथे पोलीस स्टेशनला रवाना केलेले आहे.
मुळात ती जी मुलगी आहे ती त्यांनी पळवून आणली किंवा इकडं आणली, हे म्हणजे आयडेंटिफाय कसं झालं, ते समजलं कसं?
ॲक्च्युली आम्हाला का एक एक सर्व्हिसमॅन शिरोली इथले, तिथं ती मुलगी पाणी घेण्यासाठी आली होती. तिने स्वतःहून त्यांना सांगितलं की मी अशी अशी आहे, इथून इथून आलेली आहे. तिनं त्यांना सांगितल्यामुळं त्यांनी त्यांना पोलीस पाटलांना कळवलं, पोलीस पाटलांनी आम्हाला कळवलं.
किती वय मुलीचं?
मुलीचं वय सध्या दहा वर्ष आहे.
कुठून तिला पळून आणण्यात आलं होतं?
अ, एकविरा यात्रा चालू होती, तर वलवण ब्रिज लोणावळा इथून तिला त्याने घेतलं होतं त्याच्यासोबत.
आणि किती दिवसापासून इथं तो ठेवलाय म्हणजे?
दोन वर्ष केली दोन.
आणि व्यवसाय काय करतो हा व्यक्ती?
अ, व्यवसाय म्हणजे त्याचं मेंढपाळचं हे आहे, मेंढी चारणं वगैरे त्याचा व्यवसाय आहे.
मग आता आपण लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला हे कळवण्यात आलेलं आहे.
हो, लोणावळा प- ग्रामीण पोलीस स्टेशन इथून सकाळीच टीम रवाना झालेली आहे. त्या टीमकडं आता आपण कायदेशीररित्या त्यांना त्या मुलीला आणि आरोपीला सुपूर्द केलं आहे.
तिच्या आईवडिलांनी तिकडे काही गुन्हा वगैरे नोंद केला होता का त्या संदर्भात?
हो हो ते त्या- त्याच्या त्याच्यावरती लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथे चौदा सहा दोन हजार तेवीसचा गुन्हा दाखल आहे, I P C तीनशे त्रेसष्टनुसार मिसिंगचा गुन्हा दाखल आहे.
मिसिंगचा गुन्हा दाखल आहे. तिचे आई वडील काय व्यवसाय करतात?
तिचे आई वडील भंगार उचलण्याचं वगैरे काम करतात. त्याच्या ती फिरत असताना यांनी अ, तुला हे करतो म्हणजे खाऊ पिऊ घालतो म्हणून तिला घेऊन आलेला आहे.
म्हणजे आमिष दाखवलं.
आमिष दाखवले.
आपण इथं पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आणलं होतं आणि त्या मुलीला पण देखील इथं आणलं होतं. आपण काय प्राथमिक चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं?
प्राथमिक चौकशीमध्ये ते अ, जसं पा पाटलांनी सांगितलं, शिरोली पाटील यांना त्यांनी माहिती दिलेली, तिच्यानुसार तिनं सांगितलं की मी यांची मुलगी नसून अ, तिच्या आईवडिलांचं नाव सांगितलं. तिच्या वडिलांचं नाव तिनं प प्रमे परमेश्वर गायकवाड सांगितलेलं आहे.
आता तो जो आरोपी आहे त्याचं इंटेन्शन कळलं का? म्हणजे तुम्ही प्राथमिक चौकशी केली का? तपासात काय कळालं?
अ, तसं प्राथमिक इंट तपास आमच्याकडे नसल्यामुळं आम्ही ते लोणावळा पोलीस स्टेशनकडं सुपूर्द केलेलं आहे.
ठीक.